अगजानन पद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे. या वर्णपदवाक्यार्थगद्यपद्यस्वरूपिणी वाचि नर्तयतु क्षिप्रं मेधां देवी सरस्वती. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तिरुमलदास पुढे शंकर भट्टाला म्हणतात, मी मल्याद्रीपूरहून पिठिकापूरला आलो. पिठापूर त्यावेळेस एक अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र होतं, त्यामुळे लोक उद्योगाकरता पिठापूरला यायचे. आणि मी बापनाचार्य आणि अप्पलराज शर्मा यांच्या घरी धोब्याचं काम करायला लागलो. आणि त्याच काळामध्ये नरसावधानीचा जो रजक होता, धोबी होता, तो वृद्ध झाल्यामुळं त्याचं प्राणोत्क्रमण झालं. आणि त्याचा जो मुलगा होता तो उद्योगाकरता पिठापूर सोडून काकीनाडाला गेला, वायसपूरला गेला आणि त्याला तिथं काम मिळालं. पण नरसावधानीच्या घरचं काम कोण करणार? पण नरसावधानींनी मला सांगितलं. आता बापनाचार्यांच्या सहवासात राहिल्यामुळे माझी बुद्धी सात्विक झाली होती, कारण संतांच्या संगतीमध्ये बुद्धीचा फार फरक पडतो. पुष्पाच्या संगतीने मातीलाही सुगंध येतो, पुष्पसंगे मातीस वास लागे. पण तेच अग्नीने लोखंडाची संगत केली तर लोखंडावर अग्नीलाही मार खावा लागतो. पावको लोहसंगेन मुद्गरे रवी अन्यते, हातोडींनी मार खावा लागतो. संगतीचा परिणाम फार आहे. म्हणून संघ कुणाचा करायचा या बाबतीत विचार केला पाहिजे. मदालासा सांगते आपल्या मुलाला की माणसाने संगत करू नये, संगत सर्वात्मना त्याज्य, हा सगळा संग त्याग करावा. पण मनुष्य सहवासप्रिय आहे, नचेत त्यक्तुम न शक्यते, पण त्याग करणं शक्य नसेल तर संग सोडणं शक्य नसेल तर सद्भिः सहस कर्तव्य हा, संतांच्या बरोबर संग करावा. संतो दुस्संग भेषजम, संत हे दुस्संगावरचं औषध आहे. त्यामुळे बापनाचार्यांच्या घरी काम करत असे आणि त्यामुळं माझी सत्प्रवृत्ती जागृत झाली होती.
आणि त्याच काळामध्ये ज्या दिवशी मला नरसावधानीची भेट झाली, दर्शन झालं, की त्यावेळी माझ्या पोटामध्ये दुखायला लागायचं. म्हणजे अशी अवस्था अशी होत असे की अन्न ग्रहण करू नये असं वाटायचं. आता नरसावधानी सांगितलं कपडे धुवायचे, मग मी न जाता माझ्या मुलाला पाठवलं. माझा मुलगा रविदास तिथे कपडे धुवत असे. सात्विक लोकांचेच कपडे मी धुवत असे, कारण वस्त्राच्या बाबतीत बरेच नियम आहेत. परान्नम परवस्त्रंच परयानम परस्त्रियः परवेश्मनिवासश्च शक्रश्चापि श्रियम हरे. दुसऱ्याचं अन्न, दुसऱ्यांचं वस्त्र परिधान करणं, दुसऱ्यांचं वाहन, दुसऱ्यांची स्त्री आणि दुसऱ्यांच्या घरी सदैव वास करणं हे इंद्राची सुद्धा संपत्ती हरण करू शकतात. म्हणून वस्त्रम नान्यधृतम धार्यम, दुसऱ्यांचं धारण केलेलं वस्त्र धारण करायचं नाही. बहुतेक काही लोक काय करतात, कार्यक्रमामध्ये आपलं वस्त्र त्याला देतात, त्याचं वस्त्र आपण धारण करतात. ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. दुसऱ्याचं वस्त्र नेसायचंच नाही, धारण करायचंच नाही, कारण वस्त्रामुळं सुद्धा दोष परिवर्तित होतात. आता माझा मुलगा रविदास धुतो ही वार्ता नरसावधानीच्या कानावर गेली आणि त्यांनी मला आज्ञा केली की तू माझे कपडे धो. मी कपडे धुवू लागलो, पण कपडे धुत असताना मी श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये हा मंत्र म्हणत असे, त्यामुळे मला काही दोष होत नसा. आणि मी धुतलेले कपडे रविदास माझा मुलगा तो नरसावधानीकडे कपडे नेऊन द्यायचा. आता धुतलेले कपडे सगळ्यांनी घातले, कोणाला काही त्रास झाला नाही. पण नरसावधानींनी मात्र जेव्हा कपडे घातले तेव्हा त्यांना मात्र त्रास व्हायला लागला की आपल्या कपड्यामध्ये अग्नी ठेवलेला आहे की काय, अंगावर गोम चढत असल्यासारखं वाटायचं, विंचवाचा दंश झाल्यासारखं वाटायचं, त्यामुळं त्यांना त्रास होत असे. तेव्हा त्यांनी मला बोलावलं नरसावधानींनी आणि ते म्हणतात, काय तू कुठल्या क्षुद्र विद्येचा उपयोग करतो की काय, तंत्र मंत्राचा, माझ्या कपड्यावर तू प्रयोग केलायस. आणि त्यांनी ही गोष्ट माझ्या विरुद्ध न्यायाधीशाकडे नेली, पण न्यायाधीशाने मला निर्दोष जाहीर केलं. मी आनंदात घरी आलो, कारण दुसऱ्यांचे वस्त्र दुसऱ्यांचं काय परिणाम होतो पहा. असताम दर्शनात स्पर्शात संजल्पात सहाशनात धर्माचारा प्रहीयन्ते सिद्ध्यंती जनमानवाः. दुसऱ्यांच्या दुष्टांच्या संगतीत राहणं, दुसऱ्याचा स्पर्श करणं, दुसऱ्याचे वस्त्र परिधान करणं, दुष्टांशी गोष्टी करणं, बोलणं, त्यांच्याबरोबर सहभोजन करणं, त्यामुळे धर्माचारा प्रहीयंते, धर्माचार नष्ट होतो आणि त्यामुळे त्यात सिद्धी प्राप्त होत नाही. म्हणून त्याच्या केवळ वस्त्राच्या स्पर्शामुळे आल्यामुळे हा परिणाम व्हायला लागला. आणि एका सत्प्रवृत्तीच्या माणसाने जर ते वस्त्र धुतले तर ते दुष्प्रवृत्तीच्या माणसाला सुद्धा सहन होत नाही, त्यांना त्रास व्हायला लागला. न्यायाधीशांनी मला निर्दोष सोडून दिलं. मी घरी आलो आणि थोड्याच वेळात श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू हे माझ्या घरी आले. वस्त्राबद्दलचे असे बरेच नियम आहेत. कसं वस्त्र धारण करावं, कोणत्या प्रकारे वस्त्र धारण करावं. एक कच्छो द्विकच्छश्च मुक्तकच्छस्तथैव च एक वासा अवासाच नग्नः पंचविधस्मृतः. मनुष्याने एक कच्छ असलेले वस्त्र धारण करू नये, दोन कच्छ असलेलेही धारण करू नये, कच्छ नसलेले वस्त्र असतात तेही धारण करू नये, अंगावर एकच वस्त्र असू नये, दोन वस्त्र असले पाहिजेत, उत्तरीय वस्त्र आणि अधोवस्त्र, आणि अवासाच वस्त्रच नाही, हे पाच नग्न मानले गेलेले आहेत. म्हणजे अशा अवस्थेत केलेलं कुठलंही कर्म सफल होत नाही. म्हणून सकच्छ वस्त्र परिधान करावं. जे संध्यावंदन, पूजा अर्चा, कुलाचार करतात त्यावेळी सकच्छ वस्त्र नेसलं पाहिजे. स्त्रिया असो वा पुरुष असो यांना सकच्छ वस्त्राची आवश्यकता आहे, अन्यथा ते नग्नच मानले जातात आणि नग्न अवस्थेत केलेलं कार्य सफल होत नाही. म्हणून वस्त्र, आता वस्त्र नेसताना काही लोक त्याला कच्छाचा एक भाग बाहेर सोडतात. कच्छ म्हणजे काष्टा ज्याला म्हणतो आपण, त्याला एक भाग बाहेर मोकळा सोडतात, तो सुद्धा असुरी कच्छ मानला गेलाय. परिधानात बहिःकक्षा निबध्या सुरी भवेत. असं जर वस्त्र नेसलं, एक कच्छाचा एक कोपरा बाहेर मोकळा सोडलेला आहे तर तो असुरी कच्छ होतो, पण तसे चालत नाहीत. वस्त्राचा शास्त्रामध्ये खूप विचार केलेला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू माझ्या घरी आले. श्रीपाद ज्यांना आठवण झाली की दर्शन देत असत. मी आश्चर्य म्हणालो, महाराज आपण ब्राह्मण उत्तम कुळात जन्मलात आणि आम्ही सामान्य माणसं, आमच्या घरी येणके बरोबर नाही. तेव्हा श्रीपाद म्हणतात, नरसावधानीसारखे पापाचे गाठोडे ठेवून विद्वान जरी ब्राह्मण असले पण ज्याचं मन स्वच्छ नाही, मन शुद्ध नाही, तर ते धोब्यापेक्षा कमी दर्जाचे असतात. माणसाचं मन सदैव स्वच्छ शुद्ध असलं पाहिजे. त्यापेक्षा परब्रह्माची ओढ असणारे, देवाची ओढ असणारे सात्विक प्रवृत्तीचे धोबी जरी असले तरी ते श्रेष्ठ ठरत असतात. श्रीपादांचं वाक्य ऐकून मी नतमस्तक झालो आणि माझ्या डोळ्यात अश्रू यायला लागले. किती करुणामय श्रीपाद, करुणाघर श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. त्यामुळं माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि श्रीपादांनी आपल्या दिव्य हाताचा स्पर्श मला केला आणि आपला उजवा हात आपल्या मस्तकावर ठेवला आणि त्यामुळं माझी शक्ती जागृत झाली. याला शक्तिपात असं म्हणतात. मस्तकावर हात ठेवून कुंडलिनी शक्ती जागृत करणे, यात लिहिलेलं आहे कुंडलिनी शक्तीसुद्धा जागृत झाल्याचा अनुभव येऊ लागला आणि हळूहळू पावलं टाकीत श्रीपाद वल्लभ निघून गेले. या ठिकाणी शक्तिपाद श्रीपादांनी तिरुमलदासाला केला आणि त्यामुळे त्यांना दिव्य आनंद, त्या नाना प्रकारच्या क्रिया त्यांना होऊ लागल्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज की जय.